दोन अंकी संख्यांचा वर्ग काढणे.
आता दुसरा
shortcut पद्धतीने आपल्याला दोन संख्यांचा वर्ग कसा काढायचा, दोन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा हे आपल्याला आज शिकायचं आहे. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये हा जो 3 आहे आणि 2 आहे याचा काय काढायचा आपल्याला? स्क्वेअर काढायचा आहे. ओके, मग स्क्वेअर काढायचा तर पहिल्यांदा काय करायचं, पहिली स्टेप यालाच काय करायचं, पहिली स्टेप जी आहे ना या 2चा स्क्वेअर करायचा. 2चा स्क्वेअर काय होते? 4. दुसरी जी स्टेप आहे सेकंड स्टेप, याचा आणि याचा गुणाकार करायचा, याचा याचा, ही दुसरी स्टेप काय करायचा गुणाकार आणि त्याची दुप्पट करायची, इंटू 2 म्हणजे दुप्पट, म्हणजे याचा आणि याचा गुणाकार काय होईल, 3 दुनी 6, 6 गुणिला दुप्पट, 6ची दुप्पट, 6ची दुप्पट किती, 6 दुनी 12. ठीक आहे. तर मग इथं 12 आल्यानंतर हा जो 2 इथं ठेवायचा आणि जो 1 आहे हा कॅरी करायचा, 1 इथं कॅरी आला. त्यानंतर तिसरी स्टेप आहे ही, इथं तिसरी स्टेप आहे थ्रीचा स्क्वेअर करायचा, थ्रीचा स्क्वेअर 3 थ्रीचा 9, 9 प्लस हा 1 हा झाला 10, म्हणजे 32चा स्क्वेअर आहे 1024. त्याचप्रमाणे याचा जर केला आपण तर हे असं येईल, 3चा स्क्वेअर केला आपण, 3चा स्क्वेअर 9, त्यानंतर 4 इंटू 3, 4 3चा म्हणजे 4 त्रिक 12, 12ची दुप्पट 24, 24 4 हातचे आले 2, आणि पुन्हा या 4चा स्क्वेअर, 4चा वर्ग 16, 16 आणि 2 18, हे आहे स्क्वेअर कशाचा, 43चा. त्यानंतर आहे 76 म्हणजे 76चा वर्ग कसा काढायचा shortcut, 6चा स्क्वेअर करायचा, 6चा वर्ग 36, 6 हातचे आले 3. त्यानंतर याचा गुणाकार 7 आणि 6चा गुणाकार, 7 सकम 42, 42च्या दुप्पट 84, 84 आणि हे 3, 84 आणि 3 87, 7 हातचे आले 8. त्यानंतर या 7चा वर्ग, 7 7 49, 49 आणि हे 8 झाले 49 8 57 आहे याचा स्क्वेअर, 76चा स्क्वेअर. 87चा स्क्वेअर कसा काढायचा, तर पहिल्यांदा काय करायचं, 7चा वर्ग करायचा, 7 7 49, 4 9 हातचे आले 4. त्यानंतर याचा गुणाकार करू, 8 7 56, 56च्या दुप्पट किती होते 112, 112 आणि 4 116, 116शी 6 हातचे आले 11. त्यानंतर 8चा स्क्वेअर, 8चा वर्ग 8 8 64, 64 आणि हे 11, 64 आणि 1 65, 10 75.
हा आहे स्क्वेअर कशाचा? 87चा स्क्वेअर. ओके, अशा प्रकारे हे स्क्वेअर आपल्याला काढता येतात. मग याचं सूत्र काय होणार? सूत्र होणार, पहिल्यांदा काय करायचं? पहिला स्टेप आहे बीचा स्क्वेअर करायचा. काय करायचा? बीचा स्क्वेअर म्हणजे याचा स्क्वेअर. हा जो पहिली संख्या राहील आपली ही वाली, याचा स्क्वेअर करायचा. त्यानंतर दुसरी जी स्टेप आहे ते करायचा 2 इंटू AB, म्हणजे या दोघांचा गुणाकार आणि त्याला गुणिला 2, म्हणजे दुप्पट करायचा. आणि तिसरी जी स्टेप आहे ती आहे हा जो पहिली संख्या आहे याचा स्क्वेअर करायचा, म्हणजे दुसऱ्या संख्येचा स्क्वेअर, त्यानंतर त्या दोन संख्या आहेत त्या दोन संख्येचा गुणाकार आणि त्याला करायचा दुप्पट, आणि त्यानंतर पहिली जी संख्या आहे त्या संख्येचा वर्ग, म्हणजे A square into 2AB into B square. या सूत्रानुसार आपल्याला हे स्क्वेअर shortcut पद्धतीने काढता येतात. ठीक आहे.